मकरंदने त्या कामासाठी 10 डिसेंबर ही तारीख ठरवून टाकली तेव्हा कुठे त्याला थोडे हलके वाटले. हवी असलेली पूर्वतयारी म्हणजे प्लॅनिंग झाली होती. आता फक्त अंमलबजावणी. हाय मॅक, त्रिशाने मकरंदला ग्रीट केले. हाय त्रिशा. वाव, कसली क्यूट दिसतेस. आज काय विशेष? आज खरंच त्रिशा दिलावर घाव घालणारी कट्यार दिसत होती. मकरंदच काय, कुणीही मिठी छुरी आनंदाने स्वहस्ते पोटात खुपसून घेतली असती. सणसणीत 5.5 फुटापेक्षा थोडी जास्त उंची, सडसडीत बांधाला शोभेलसा टोकदार हनुवटीचा उमलत्या कळीसारखा चेहरा, किंचित काळ्या रंगाकडे झुकणारी सतेज कांती आणि त्यावर तिने घातलेला क्रीम कलरचा ड्रेस. आफत. चंदनसा बदनचं मूर्तिमंत उदाहरण. त्रिशाला काहीही चांगलेच दिसते, म्हणजे किमान मकरंदला तरी वाटायचं. जीन्स टीमध्ये असो की साडीत. अरे, आज मेहता काकांच्या मुलीची एंगेजमेंट आहे. त्यासाठी या ड्रेसची भानगड. येथून तिकडेच जाणार आहे. मला ते जड बोके कशिदाकारीचे एथनिक झोळणे नाही आवडत. तुला माहीत आहे, मला जीन्स टी शर्ट नाहीतर पुलओव्हर सुटसुटीत वाटतो. मी त्यात कम्फर्टेबल असते. ती मकरंदच्या समोरच्या खुर्चीत बसत म्हणाली. मकरंद कॉफी कॅफे डेच्या काउंटरवरून दोन कोल्ड कॉफीचे उंच ग्लासेस घेऊन आला. हे सीसी डेचे आउटलेट त्यांचे नेहमीचे भेटण्याचे ठिकाण. एखाद्या निवांत कोपऱ्यात त्रिशासोबत तासभर घालवला की मकरंद फ्रेश होत असे. कधीकधी त्याला आपण तिला फसवतोय, स्वार्थासाठी प्रेमाचं नाटक करतोय असं वाटायचे. पण हल्ली त्याची त्यालाच कळेनासं झालंय की ही सो कॉल्ड मैत्री आहे की तो खरंच तिच्यात गुंततोय. पण हिची ओळख वाढवण्याचा त्याचा हेतू प्रेम करणे हा मुळीच नव्हता हे मात्र खरे. मॅक, तुझं उत्तर तू अजून दिलं नाहीस. मी वाट पाहतेय. त्रिशाच्या बोलण्याने तो भानावर आला. लुक त्रिशा, अजून मला जॉब नाही. छाटछूट पेंटिंगच्या पैशात आपलं कसं भागणार? तुझी जबाबदारी कशी घेऊ मी? आणि लग्न हेच सर्वस्व नसतं.
साली, पुन्हा तुझी तीच फिलॉसॉफी. I hate it. तू नको घेऊ माझी जबाबदारी, मीच घेते तुझी. पप्पांच्या बिझनेसमध्ये पार्टनर हो. मी त्यांना कन्व्हिन्स केलंय. नो, ते मला नाही पटत. ते तुझं तू बघ. पण एक मात्र खरंय, आता मी फार काळ तुझ्याशिवाय नाही राहू शकत. I love you madly. एक दिवस तुझ्या बाईकवर बसेन अन. अन काय? अन मग उतरणारच नाही. ने कुठेही. मकरंद फक्त हसला. त्रिशा अशीच आहे, सुंदर आणि हेकट. आता श्रीमंत बापाची एकुलती एक आईविना लाडात वाढलेली पोरगी हट्टी असणारच. कॉफी संपवून त्रिशा निघून गेली. Good morning, happy birthday and best of luck. मकरंदने फुल मिररमधल्या आपल्याच प्रतिमेला ग्रीट केले. क्षणभर आरशात स्वतःलाच न्याहाळलं. 6 फूट उंची, कमावलेलं शरीर, रोमन योद्ध्यासारखे. रेखीव भुवया, पातळ होठ ह्या पाहणाऱ्याच्या चटकन डोळ्यात भरणाऱ्या गोष्टी होत्या. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचे होते ते त्याचे सोफिस्टिकेटेड बोलणे, वागणे आणि त्याला अनुरूप अशी देहबोली. या गोष्टींचा त्रिशाशी सलगी वाढवण्यास त्याने उपयोग करून घेतला होता. 4 स्केचेस त्याने पूर्ण करून आळस दिला. दुपार टळून गेली होती. 4 वाजता त्रिशा सिसिडेलला येणार होती. कालच्या दिवसाची डायरी त्याने पूर्ण करून आपल्या नेहमीच्या सॅगमध्ये टाकली. ही सॅग मकरंदच्या नेहमी सोबत असे. काय असते या सॅगमध्ये? एखादी sketching pad, charcoal pencil, 4-2 brush, colour box, lungi आणि ही डायरी. यात काही सुचलं भावलं तर तो लिहून ठेवतो. शिवाय दिवसभराची रोजनिशी. वेळ मिळेल तसं रॅपिड स्केचिंग, सवड असेल तर पेंटिंग. लँडस्केप पेंटिंग करताना समजा स्पॉटवर उशीर तर जवळच्या खेड्यात तो मुक्काम करायचा, त्यासाठी लुंगी. या सॅगला त्रिशा उद्याची सवत म्हणते. या सुंदर पोरीला अफलातून सेन्स ऑफ ह्युमर आहे. दुर्मिळ असतं हे.
फ्रेश होऊन मकरंदने बाईकला वेग दिला. प्रथम बाईकची टाकी पेट्रोल पंपावर फुल करून घेतली. आज ते लागणारच होते. सीसीडेला तो बरोबर 4-5ला पोहोचला. तेव्हा त्रिशा त्याचीच वाट पाहत होती. Hi, happy birthday. Snow white shirt आणि लाईट ब्लू जीन्स मध्ये त्रिशा मस्त दिसत. Thanks. Party? तुला माहीत आहे त्रिशा, मी बर्थडे सेलिब्रेट करत नाही. आजच्याच दिवशी माझ्या वडिलांनी. सो सॉरी, मला ठाऊक आहे. आजच्याच दिवशी तुझ्या वडिलांनी त्यांच्या आयुष्याचा शेवट करून घेतला होता. प्लीज त्रिशा, नको काढू त्या कटू आठवणी. ओके, पण मॅक, हे सारं तू आता विसरायला हवंस. अरे, झाली त्याला 10 वर्ष. नो त्रिशा नो. ज्याच्यामुळे हे झालंय त्याला शिक्षा नको का व्हायला? पुन्हा तेच. अरे वेड्या, कितीदा तरी तुला सांगितलंय, सोड ती सुडाची भावना. या बदला आणि सुडापोटी सुंदर आयुष्य नको धुळीस मिळवू. सुडाच्या प्रवासाचा अंत सर्वनाशात होतो. अन मी नाही तुला त्या वाटेने जाऊ देणार. त्रिशा पोटतिडकीने बोलत होती. का ही इतका जीव लावते? बापाच्या आठवणीने ओले डोळे मकरंदने पुसले. त्रिशा, आज लाँग ड्राईव्हला जाऊ बाईकवर. येतेस? आज माझा बर्थडे असाच साजरा करू. तू, मी, मोकळं आकाश आणि भिरभिरतं वारं. मकरंदने हळूवारपणे विचारलं. चल की, तू सोबत असशील तर स्वर्गात पण येईल. छे, त्याची काय गरज? तू सोबत असताना स्वर्ग कसा दुसरीकडे असेल? कसला सॉलिड डायलॉग मारलास यार. म्हणून तर मी. बस बस, पुरे. आता गाडीवर बस. का तू ड्राईव्ह करतेस? नको, तूच कर. मकरंदने बाईक स्टार्ट केली. त्रिशा त्याच्या कमरेला हाताचा घट्ट विळखा घालून बसली, कारण तिला त्याचे ड्रायव्हिंग माहीत होते. दुसऱ्या क्षणी ते 350 सीसीवालं बुलेटचे अवजड धूळ सुसाट धावत सुटलं. स्पीडोमीटरवर 100चा आकडा मागेपुढे होत होता. पाहता पाहता लोकवस्ती मागे पडली.
वाटेत कुठे झाडाजवळ, कुठे पाण्याच्या खळखळत्या झऱ्यापाशी खडकाला टेकून मावळतीचे, फुलांचे त्रिशा फोटो सेल्फी काढत होती. एखादं लहान लेकरू जसे बागेत हुंदडतं तशी हुंदडत होती. झोपडीछाप टपरीवर चहा घेताना, केसांच्या बटा सावरताना, पाण्यात पाय ठेवताना असे कितीतरी फोटो मकरंदने घेतले. निसर्ग आणि त्रिशा एकत्र म्हणजे मकरंदसाठी जगातलं सर्वात सुंदर गिफ्ट होतं. त्याच्या पेंटिंगसाठी मोलाचे रेफरन्स यातूनच मिळत. मकरंदने जेव्हा बाईक एका झाडीतल्या बैठ्या घरापाशी उभी केली तेव्हा सूर्यास्त झाला होता. तरी संधीप्रकाश अजून रेंगाळत होता. ते एक दुर्लक्षित रेस्ट हाऊस होतं. त्याने डाव्या खांद्याला हलकासा जर्क दिला. त्रिशा त्याच्या खांद्यावर डोके टेकून चक्क झोपली होती. तिने डोळे उघडले. बापरे, रात्र झाली? तिने विचारले. नाही, पण लवकरच होईल. पण आपण कोठे आहोत? हे घर कोणाचं? त्रिशा, छोटासा प्रॉब्लेम झालाय. मगाशी गाडीचा ब्रेक लागत नव्हता. मग रे? काही नाही. जवळपास मेकॅनिक असेल तर पाहावे लागेल. त्रिशाचे अंग शहारले. हा मेकॅनिक पाहायला एकटा जाईल, रात्र होईल. आपण एकटेच या भूतबंगल्यासमोर. मी एकटी नाही थांबणार. तुला पण जाऊ देणार नाही. नाहीतर दोघे पण जाऊ. त्रिशा मकरंदला बिलगत म्हणाली. हो हो, किती बावरतेस. मी तुला असा कसा सोडून जाईल? येथे कुणी आहे का पाहतो. तेवढ्यात एक खतूड चेहऱ्याचा म्हातारा ओळखीचा हसत पुढे आला. कोण तुम्ही? सखाराम, या गेस्ट हाऊसचा वॉचमन. जवळपास एखादा मेकॅनिक आहे का? गाडीत जरा गडबड आहे. हाय की, डोंगराच्या पल्याडल्या वस्तीवर, अब्दुल्ल्या. किती लांब आहे ती वस्ती? आत्ता गेले तर अब्दुल येईल गाडी दुरुस्तीसाठी? असन 4 कोस. पण आता अब्दुल्ल्याचा काय उपयोग नसतो. का? त्यो मावळतीलाच खंबा मारून मुर्द्यासारखा पडतो. आता रे काय करायचं? त्रिशाने काकुळतीला येऊन विचारले. कूल डाऊन त्रिशा, एक उपाय आहे. आजची रात्र आपण येथेच थांबू. मकरंद सावकाश म्हणाला.
काय? ती विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहत म्हणाली. तरुणासोबत रात्र काढावी लागणार असेल तर जे विचार एखाद्या तरुणीच्या मनात येतील ते मकरंदला त्रिशाच्या डोळ्यात दिसत होते. Don't be silly. तसलं काही मनात आणू नकोस. तू मला चांगलाच ओळखतेस. नाही म्हणजे येतच ना मनात, पडलेल्या आवाजात ती म्हणाली. ओके, तर सखाराम, आज आमची राहायची सोय? त्याने आपला चेहरा सखारामकडे वळवला. राहायला हे घर आहे, अन खायला? माझ्या खोपटात 4 अंडी आहेत. सकाळच्या 2 कडाक भाकऱ्या आहेत. घ्या भागून. मकरंदने त्रिशाकडे पाहिले. नाईलाजाने तिने होकारार्थी मान डोलावली. नाहीतरी तिच्याकडे दुसरा उपाय होता कुठे? सखारामने कमरेच्या टीसभर किल्लीने ते जुनाट गंजलेलं कुलूप उघडलं. एव्हाना अंधार पडायला सुरुवात झाली होती. गोल काळ्या खटक्याचं बटन दाबून त्याने तिन्ही झिरोचे बल्ब लावले. त्यांचा पिवळा धम्मक प्रकाश घरभर पसरला. एक बल्ब किचनमध्ये, एक बेडरूममध्ये आणि एक बाहेर व्हरांड्यात. एक लोखंडी सिंगल कॉट, गादी, उशी त्या बेडरूममध्ये होते. तेथे त्रिशा झोपणार हे ठरले. बाहेरच्या व्हरांड्यात एक काथ्या लोंबणारी बाज होती. त्यावर ताडपत्री टाकून बेड केला होता. तेथे मकरंदचे बस्तान. सखाराम डिनरची सोय करायला निघून गेला. बापरे, त्रिशा किंचाळली. काय झालं? पप्पांना कळवायला पाहिजे रे, ते माझा मोबाईल. त्रिशाने हात पुढे केला. चहा घेताना माझा मोबाईल घाईत घरीच विसरलं, म्हणून मकरंदने तिचा मोबाईल घेतला होता. तो त्याच्याकडेच होता. अगं, मगाशी रेंज मिळत नव्हती, आत्ता पाहतो, त्याने ट्राय केले. सॉरी, नाही आहे रेंज. या बाजूला थोडे वीक असेल नेटवर्क. रेंज सापडले की मी करतो पप्पांना इंटिमेट. नको काळजी करूस. त्या रूमला लागून किचनच्या बाजूला छोटेसे बाथरूम होते. त्रिशा फ्रेश होण्यासाठी आत गेली. त्याने आपल्या सॅगमधील लुंगी काढून तिच्या बेडवर ठेवली आणि रूममधल्या एकुलत्या एक खुर्चीत बसला.
हे काय? तिने बाथरूममधून आल्याबरोबर लुंगीकडे संशयाने पाहत विचारले. लुंगी. तू जीन्समध्ये कशी झोपणार म्हणून तुझ्यासाठी. म्हणजे मुक्काम? तू ठरवून? तिच्या बोलण्यात पुन्हा संशय डोकावला. शिट, पुन्हा तेच. अरे ही लुंगी मी नेहमीच सोबत ठेवतं. आणि हो, तुला काय वाटतंय ते वाटू दे. मकरंद आपली नाराजी लपवू शकला नाही. सॉरी, मला भूक लागली. तिच्या डोळ्यात अपराधी भावना होती. मी पाहतो सखारामला. तो जागेवरून उठला. तेवढ्यात सखारामने गरम भांडे फडक्यात धरून आणले होते. त्या भांड्यावरच्या झाकणीत दोन भाकरी आणि एक कांदा होता. मकरंदने कोपऱ्यातला जुना शिशवी लाकडाचा दणकट टीपॉय आपली खुर्ची आणि पलंगाच्या मध्ये ठेवला. सखारामने आणलेले जेवण त्यावर ठेवले आणि तेथेच उभा राहिला. मकरंदला चटकन लक्षात आले. त्याने 500ची नोट त्याच्या हातात कोंबली. ओशट हसत तो निघून गेला. गरम भांड्याच्या झाकणावरली एक भाकरी हातावर घेऊन मकरंदने ती झाकणी राहिलेल्या भाकरीसकट त्रिशाकडे सरकवली. भांड्यात लालभडक तिखटाच्या पाण्यात उकडलेली अंडी बदकासारखी तरंगत होती. त्याने सॅकमधून मूठभर चॉकलेट काढली आणि तिच्या ताटलीत टाकली. तिला हे डिनर कायम आठवणीत राहणार होतं. मेनू काय तर अंडा करी, भाकरी आणि तोंडी लावायला चॉकलेट. ती सुसू करत एका हाताने खात होती, दुसऱ्या हाताने नाकाडोळ्यातून येणारे पाणी पुसत होती. तिखटाने पुरती बेजार झाली होती. फक्त आजची रात्र, मग सगळंच ठीक होणार आहे. तो तिला मनातल्या मनात समजावत होता. मकरंद बाथरूममधून ब्रश करून आला. तोवर त्रिशा हातपाय पोटाशी घेऊन त्याने दिलेली लुंगी घट्ट लपेटून पलंगावर झोपी गेली होती. अगदी गाढ. त्या बल्बच्या पिवळ्या प्रकाशात तिचे गुलाबी होठ मोहक दिसत होते. तो तिच्या बेडकडे सरकला.
तिचा नितळ चेहरा, झाकलेल्या पापण्यांतूनही स्पष्ट जाणवणारी टपोरी डोळ्यांची बुबुळं, रेखीव भुवया आणि मंद स्मितातले ते सोनेरी झाक असलेले गुलाबी ओठ. कोणासाठी हिला इतकं सुंदर केलं असेल देवानं? माझ्यासाठी? त्रिशा, मी तुझ्यासोबत असेन नेहमी. त्याने तिच्या पलंगाच्या शेजारची खिडकी लावून घेतली. त्यातून बाहेरच्या व्हरांड्यातले दिसत होते. तो आवाज होऊ न देता बाहेर व्हरांड्यात आला आणि दाराला बाहेरून कडी घातली. तो बराच वेळ त्या लेदर कव्हरच्या डायरीत आज दिवसभराची नोंद करत होता. लिहून झाल्यावर त्याने ती डायरी, आपले पाकीट आणि त्रिशाचा मोबाईल उशाखाली सरकवला. दोन्ही हात डोक्याखाली घेऊन झाडीतून डोकावणाऱ्या चंद्राचा विरळ पांढऱ्या ढगांशी चाललेला लपंडाव पाहत राहिला. आज लिहिलेल्या डायरीने त्याचे मन खूप शांत झाले होते. या चांदण्या रात्री त्रिशाचा हात हातात घेऊन दूर दूर जाता आले असते तर? त्याच्या डोळ्यांवर झोप घिरट्या घालू लागली. पण आजची रात्र झोपून चालणार नव्हते. त्याने त्रिशाचा मोबाईल ऑन केला. 45 मिस कॉल होते त्रिशाच्या पप्पांचे. त्रिशाकडून फोन घेतल्यावर त्यानेच तो ऑफ करून टाकला होता. त्याला मोबाईलचा त्रास नको होता. त्याने कानोसा घेतला. सर्वत्र सामसूम होते. त्रिशा दिवसभराच्या दगदगीने उठण्याची शक्यता नव्हतीच. तरी तिचे दाराखिडकीचा बंदोबस्त त्याने केला होता. त्याने पप्पांना फोन लावला. हॅलो त्रिशा, कुठे आहेस? फोन का उचलत नव्हतीस? काय झालंय? Are you okay? Tu safe? तो काही बोलण्यापूर्वी तिच्या पप्पांनी सुरुवात केली. पप्पा, मी मकरंद बोलतोय. त्रिशा माझ्यासोबत आहे आणि ती सेफ आहे. Thank God. अरे फोन तरी करायचा, मी किती काळजीत होतो. ती तुझ्यासोबत आहे म्हटल्यावर मला काही काळजी नाही. बरं, आहेत कुठे आणि केव्हा परत येताय? ती माझ्यासोबत आहे हे खरे आहे. तुम्हाला काळजीचे कारण नाही हे खोटे. ती माझ्याजवळ आहे म्हणूनच तुम्हाला काळजी करावी लागेल. म्हणजे? शुद्धीवर आहेस का? पप्पा ओरडले. ओरडू नका, बीपी वाढेल. स्पष्टच सांगतो, मी तिला किडनॅप केले.
अरे पण ती तुझ्यावर प्रेम? ते प्रेम बीम झूट असतं. ती करत असेल, मी नाही. Coming to the point. 20 वर्षापूर्वी तुम्ही तुमच्या मित्राला फसवून त्याची 15 एकर जमीन बळकावलीत. त्या जागेवर आज तुमचे भव्य रिसॉर्ट आहे. मित्राला जागा भाड्याने देत आहे असेच त्याला वाटत होते. पण तुम्ही लीज डीडऐवजी सेल डीड करून घेतलं. त्याच्या लक्षात येईपर्यंत उशीर झाला होता. तो आपली जमीन परत मागायला आल्यावर तुम्ही कानावर हात ठेवले. पण याचा तुझ्याशी काय संबंध? मी तुमच्या त्या मित्राचा, रघुतात्याचा मुलगा. आपल्या एकुलत्या एक पोराच्या तोंडचा घास गेल्यावर त्याने आज रोजी म्हणजे 10 डिसेंबरला आत्महत्या केली होती आणि याला तुम्ही जबाबदार आहात. मकरंद, या जुन्या गोष्टी मला नाही आठवत. येथे त्रिशाचा काहीही संबंध नाही. तुला काय पाहिजे? पैसा? किती? पोटच्या लेकरापासून दुरावलेल्या बापाला काय यातना होतात त्याची आज रात्र अनुभव घ्या. मला काय पाहिजे यासाठी उद्यापर्यंत वाट पाहावी लागेल. पण तोवर लक्षात ठेवा, पोलिसांपासून दूर राहा. कारण मी आणि त्रिशा एकत्र आणि एकांतात आहोत. दुसरे, मी किडनॅपर आहे आणि त्रिशासारखी रती समोर असताना थोडक्यात काळजी घ्या. माझ्या निरोपाची वाट पहा, तळमळत आणि चरफडत. बाय. त्रिशाच्या केसाला जरी धक्का लावलास तर तुझे केसासारखे तुकडे करीन. You bastard. मकरंदने फोन ऑफ करून टाकला आणि झोपी गेला. कथा कशी वाटली अभिप्रायाद्वारे नक्की कळवा. तुमचा प्रत्येक अभिप्राय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच मराठी स्पंदन या यूट्यूब चॅनलवरील कथा आपल्याला आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.